नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण नेहमीच एक व्हिडिओ बनवत असतो आणि त्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांचं फीडबॅक घेत असतो. त्याचप्रमाणे आज आपल्याकडे शेतकरी आलेत. आपण कुठून आलेत आणि काय त्यांचं पण नाव जाणून घेऊया.
माढ्यावरून आलेलो आहे मी.
बर बर.
उपळाई गाव आहे आमचं. रामेश्वर अरुण कचरे माझं नाव आहे.
हम्म.
आमच्या गावात दोन Tractor आलेत हे.
पहिलं तुमच्याकडे दोन Tractor गेलेत.
दोन Tractor आलेत.
हा, मग ते पाहिले का तुम्ही?
पाहिले की.
बरं, ते चांगलं वाटलं रिझल्ट म्हणून घ्यायला आला.
हां, रिझल्ट चांगला वाटला म्हणून आम्ही घ्यायला आलो.
बरं बरं. तुम्ही ते कशात डेमो पाहिला त्याचा?
ऊसात बा- पाहिला.
ऊसात.
हम्म.
किती फुटी ऊसात चालतं ते?
चार फुटी ऊसात चालू आहे.
बरं, कसं चालतं चार फुटीमध्ये?
हम्म. एक नंबर चालतंय.
चार फुटीमध्ये काय अडचण नाही?
काय अडचण नाही, काय नाही.
बरं, चार फुटीमध्ये तुम्ही चालवून बघितला का?
चालवून पण बघितलं.
हा, मग तुमचा खात्री त्यावेळेस पटली नाही.
हा, त्यावेळेस पटली.
तर मित्रांनो, मार्केटमध्ये भरपूर Tractor आहेत. मी नेहमी सांगतो की चार फुटी ऊसामध्ये आपल्याला चालतंय म्हणून सांगते शोरूमला गेलं, पण गेल्यानंतर तिथं प्रत्यक्ष पाहता गेलं तर चालत नाहीत. कारण त्यांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला असेल. पहिले मार्केटमध्ये Tractor पाहिले असतील तुम्ही, चालवलेत का ते?
अनुभव घेतलेला. पाहिलेत की. अं, ते नाही चालवले आपण.
बरं, पण ते चालतील का, चालतेत का असे असे ऐकून आज चालला तुम्ही?
नाही, ते नाही चालत. ऊस मोडतंय त्यांना. ऊस मोडतंय त्यांना. ह्यांना ऊस मोडत नाही.
म्हणजे हा तुम्ही Tractor घ्यायला आला कारण काय तर त्याचं
ह्याचं कारण नंतर म्हणजे काय, ऊस ह्यांना मोडत नाही काहीचा.
मोडत नाही. हा, म्हणजे इतर ट्रॅक्टरनं मार्केटचा ऊस मोडतंय आणि ह्यानं मोडत नाही.
आतमध्ये नुकसान काय होत नाही. मोडतंय, मोडत नाही.
तर मित्रांनो, हाच ह्या ट्रॅक्टरच्या रुंदीचा फरक आहे. हा अडीच फूट तीस इंच Tractor आहे आणि शेतकरी आता स्वतः सांगतात आहे की त्या ट्रॅक्टरनं ऊस मोडतोय पण ह्या ट्रॅक्टरनं ऊस मोडत नाही. ज्या शेतकऱ्यांनी आपल्याकडून नवीन Tractor घेतलेत अशा Tractor ते परत विकून लगेच महिन्या दोन महिन्यात हे Tractor आपल्याला काही शेतकऱ्यांनी घेतलेत. कारण का, मोठा Tractor असल्यामुळं रुंदी जास्त असल्यामुळे तो ऊसात बसत नाही आणि हा छोटा असल्यामुळे कुठेही बसतो आणि आंतरमशागतीच्या पिकामध्ये कुठेही चालतो. तर आपलं पुन्हा एकदा नाव आणि पूर्ण गाव सांगा डिटेल.
रामेश्वर अरुण कचरे, उपळाई गाव आहे, माढा तालुका.
उपळाई माढामध्ये. तर मित्रांनो, माढामध्ये जर तुम्हाला अजून काय पहिले दोन Tractor आहेत, अजून हा तिसरा Tractor चालला आपला. तर अजून काय तुम्हाला तिथं बघायचे असतील, तिथल्या जवळच्या आसपासचे शेतकरी असतील तर अशा शेतकऱ्यांनी तिथं जाऊन बघू शकता की कसा चालतोय Tractor, काय चालतोय आणि त्याची पूर्ण पूर्ण माहिती घेऊन नवक्रांती ॲग्रो पंढरपूरला व्हिजिट देऊ शकता. आणि त्यांच्याबरोबर सहकारी मित्र आले, त्यांचं पण आपण जाऊ नाव जाणून घेऊया.
तुकाराम भारत कचरे, राहणार उपळाई खुर्द, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हम्म. बरं, आता ह्या ट्रॅक्टरचा काय फीडबॅक तुमच्या नजरेस आहे?
आम्ही फक्त ऊसासाठीच आम्ही स्पेशल घेतलेला आहे.
ऊसासाठी घेतला, पर पॉवर टिलर पण आहे, मग पॉवर टिलर का नाही घेतला?
हां, पॉवर टिलर लय त्रास होतो ना, उलटे चालावं लागते, रिवर्स चालावं लागतं.
अच्छा, रिवर्स चालवावं लागतं म्हणून त्रास होतो.
हां,
तर मित्रांनो, पॉवर टिलरनं रिवर्स चालवावं लागतं आणि त्याचा भरपूर मोठा त्रास असल्यामुळे शेतकऱ्याने आता पॉवर टिलरकडे बिलकुल तोंड फिरवलेलं आहे आणि हा Tractor बसून चालवायचा. बरं, दुसरी पण काय कामं होतील का यांना अजून?
होणार की फवारणीची कामं होणार, परत खो हां करू शकणार की.
बरोबर आहे, म्हणजे पॉवर टिलरच्या व्यतिरिक्त पण जास्त कामं होतील.
आणि मित्रांनो, पॉवर टिलरच्या किमतीच्या तुलनेतच हा ट्रॅक्टर आहे. जवळजवळ तसं पाहता गेलं तर थोडेफार जास्त पैसे पण बजेट बजेटमध्ये आहे. तसं काही जास्त इतर मार्केटच्या ट्रॅक्टरपेक्षा किंमत जास्त वाटते का तुम्हाला?
नाही नाही नाही, माफक किंमत आहे.
किंमत माफक आहे. आणि मित्रांनो, हा ग्रेवचं इंजिन आहे, व्ही एस टी शक्तीचा गिअरबॉक्स असल्यामुळे ह्याला मेंटेनन्स पण शून्य आहे, झिरो मेंटेनन्स आहे. आणि ह्याची ऑइल बदली, सर्व्हिसिंग शेतकरी घरच्या घरी करतात, एवढं सोपं आहे. ह्याचे काय जास्त इतर ट्रॅक्टर सारखे क्रिटिकल नाही आणि ह्याला ॲव्हरेज पण खूप आहे. साधारणतः तुम्ही ॲव्हरेज विचारला असेल, किती पडतं ॲव्हरेज?
ॲव्हरेज काय?
साधारणतः किती पडतं?
साधारण तरी एकराला तीन लिटर का काय तर म्हणलेलं.
तर मित्रांनो, त्यांनी तीन लिटर म्हणतात, पण मी स्वतः शेतकऱ्यांना सांगतो एकरी चार लिटर सांगतो, म्हणजे काय एखादा लिटर आगाऊ सांगा. तर मित्रांनो, खरंच ट्रॅक्टर आपल्याला परवडण्यासारखा आहे आणि आपल्याला जर ह्याचा पूर्ण अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही शेतकऱ्यांना विचारू शकता. ज्या गावामध्ये आपण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, तुम्ही जर सबस्क्रायबर आपले असाल तर त्यांनी व्हिडिओ लिस्टमध्ये जाऊन व्हिडिओ चेक करू शकता. प्रत्येक गावाचं आपण नाव टाकतो आणि त्या गावातील त्यांचं शेतकऱ्यांचं नाव, पूर्ण गाव, पत्ता सगळं असते आणि त्यामध्ये तुम्ही तिथं जवळ जाऊन तुम्ही विचारू शकता की बाबा कसा चालतोय, काय चालतोय, फीडबॅक. तर धन्यवाद मित्रांनो. आणि व्हिडिओमध्ये जर आपण नवीन असाल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद साहेब.